GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या 18 महिन्यांच्या कोविड काळातील गोठवलेल्या महागाई भत्त्याबाबत सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, अनेक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, बातम्यांच्या माध्यमातून वेगवेगळी माहिती समोर येत असून याबाबतलं नेमकं सत्य काय याबाबत सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी आर्थिक तिजोरीचं कारण देत कोविड काळातील 18 महिन्यांचा महागाई भत्ता आणि एकूणच महागाई भत्त्याचे दर जे आहेत त्या कालावधीतले गोठवलेले होते आणि याबाबत सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या माध्यमातून महागाई भत्ता देण्याबाबत सातत्यानं पाठपुरावा केला जात होता, जात आहे. सध्या अनेक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, बातम्यांच्या माध्यमातून हा महागाई भत्ता मिळणारच अशा प्रकारच्या बातम्या दिल्या जात आहेत, परंतु सध्या अशा प्रकारचे कोणतेही आदेश सर्वोच्च न्यायालयाने किंवा भारत सरकारने किंवा राज्य सरकारनं दिलेले नाहीत. सध्या 2020 साली न्यायालयानं दिलेले आदेश जे आहेत ते आत्ताचेच आदेश आहेत असं भासवलं जात असून सध्या तरी अशा प्रकारचा कोणताही आदेश किंवा सरकारनं कोणतीही पावलं या संदर्भात सकारात्मकरित्या उचललेली नाहीत. 2020चीच बातमी अनेक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, बातम्यांच्या माध्यमातून दिली जात असून ही माहिती सध्याची नाही आहे. त्यामुळं सध्या तरी सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना 18 महिन्यांचा महागाई भत्ता जो आहे तो मिळेल याबाबतच प्रतीक्षाच करावी लागणार आहे. तर हा होता 18 महिने महागाई भत्त्यासंदर्भातला आपल्या यूट्यूब चॅनलचा स्पेशल रिपोर्ट. यावरचा हा संपूर्ण स्पेशल रिपोर्ट आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. रोज अशाच नवनवीन माहितीसाठी, शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.